नाशिक पंचवटी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मेरी कंपाऊंडमध्ये मध्यरात्री एका निवृत्त पोलीस कर्मचाऱ्यांच्या मुलाची हत्या झाल्याची घटना उघडकीस आल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. प्रेम प्रकरणातून ही हत्या करण्यात आलं असल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी वर्तवलाय. मेरी कंपाऊंड परिसरातील मराठा समाजाच्या वसतिगृहाबाहेर गगन प्रवीण कोकाटे, वयवर्ष अठ्ठावीस, वृंदावन नगर, म्हसरूळ, नाशिक या युवकाची मंगळवार दिनांक वीस रोजी मध्यरात्री अज्ञात मारेकऱ्यांनी डोक्यात तीक्ष्ण हत्याराने वार करून हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. याबाबत बुधवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी सात वाजेच्या सुमारास काही नागरिकांना रक्ताच्या थारोळ्यामध्ये गगन याचा मृत्यू आढळून आल्यामुळे त्यांनी पंचवटी पोलिसांना घटनेची माहिती दिली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजा बढे मॅडम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, पोलीस निरीक्षक ज्योती आमने यांच्यासह पोलीस कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केलाय. यावेळी पोलिसांना गगन याच्या खिशातून एक चिठ्ठी मिळाली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळते. तसेच ही हत्या प्रथमदर्शनी प्रेम प्रकरणातून झाली असल्याचा संशय वर्तवण्यात येतोय. या हत्या करणाऱ्या मारेकऱ्यांच्या शोधार्थ पोलिसांची पथके आता रवाना करण्यात आली आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.